और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दिनांक 1/9/2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता जाधववाडी चिखली मोशी या ठिकाणी चौक तिथे झेंडा या कार्यक्रमाचे मोठ्या धूमधडाक्यात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनासाठी सत्यम पत्रे, उपविभाग अध्यक्ष विक्रम भोसले, शाखाध्यक्ष चेतन कुलकर्णी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमासाठी मोशी चिखली भागातील सोसायटी धारक मोठ्या संख्येने व उत्साहाने उपस्थित होते. त्याचप्रमाणे शहरातील सर्व मनसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये झेंड्याचे अनावरण मोशी चौकामध्ये करण्यात आले. मनसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमासाठी उपशहराध्यक्ष राजू सावळे, उपविभाग तुषार सोनटक्के, अक्षय देसले, के के कांबळे, नितीन चव्हाण, नाथा शिंदे, कैलास दुर्गे, नारायण पठारे, संतोष यादव, आकाश सागरे, मनोज लांडगे, प्रबुद्ध कांबळे, गणेश वाघमारे, वैभव फाळके, वाहतूक सेनेचे सुनीलजी कदम, उपविभाग अध्यक्ष निलेश नेटके, प्रथमेश घुले, शाखाध्यक्ष प्रेम पवार, काशीनाथ खजूरकर आणि मोठ्या संख्येने मनसैनिक उपस्थित होते.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.